अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट कळाली आणि पहलगाम मध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत त्यांना नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घालण्याचा पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला तस सर्जिकल स्ट्राइक करून मुंहतोड जवाब दिला होता तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशात तस उत्तर देतील आणि यामध्ये ऍक्शनला रिॲक्शन होईल इतका जवाब फक्त हे नक्की होईल आणि पाकिस्तानचं जे काही सगळं चालू आहे सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारच त्यांना गोळ्या सबक सम सर याच खुलेला घेऊन आता विरोधक संजय यांनी ट्विट करत राजीनामा मागितलं हे सरकार हे हा देशावरचा हल्ला हा अतिरेकी हल्ला आहे हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे अशा वेळेस सर्व देशवासी आपल्या सरहदीवर सेनेचे जे जवान खडा पारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे राजकारण करायला तर खूप जागा आहे खूप वाव आहे परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या देशातल्या जनतेला